manoj jarange पाटलांपेक्षा या माऊलीचं मराठा आरक्षणासाठी समर्पण जास्त आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. या फोटोमध्ये, व्हिडिओमध्ये ज्या दिसत आहेत त्या आहेत manoj jarange patil यांच्या पत्नी अर्थात वहिनी साहेब. खरं तर पूर्ण वेळ समाजाला देण्यासाठी manoj jarange patil ज्या वेळेला मैदानात उभं राहतात त्यावेळेला पाठीमागचं मैदान राखण्याचं काम हीच ती माता माऊली करत असते. आलो तर तुझा नाहीतर समाजाचा असं वक्तव्य जरांगे पाटील सहज समाजात करून जातात, परंतु या वक्तव्याचा काय परिणाम या माता माऊलीच्या काळजावर होत असेल हे वेगळं सांगायची गरज नाही. स्वतःचा नवरा स्वतःचं घरदार सोडून समाजाला स्वतःचं घरदार ज्यावेळेला मानतो ना त्यावेळेला संसारात असणाऱ्या माता माऊलीला दुःख होणं साहजिकच आहे. परंतु हे सगळं दुःख पचवता आलं पाहिजे, आपल्या नवऱ्याच्या सुखामध्ये आनंद वाटून घेता आला पाहिजे आणि हेच शिकवलं ह्या माता माऊलीनं. आता पाठीमागच्या वर्षभरात 5-6 जरांगे पाटलांची मोठमोठी उपोषणं झाली. बऱ्याच दिवसाची ही उपोषणं चालली, परंतु हे उपोषण चालू असताना जरांगे पाटील सांगतात की जशी समाजाला वागणूक तशी माझ्या परिवाराला वागणूक आहे, अजिबात वेगळी वागणूक द्यायची नाही. पण याच्यापेक्षाही त्या परिसरामध्ये परिवारातल्या सदस्यांना यायला बंदी आहे. अर्थात त्या परिसरात जरांगे पाटील स्वतःच्या घरच्या माणसांना येऊ देत नाहीत, अर्थात त्यांच्या पत्नीला सुद्धा त्या ठिकाणी यायला परवानगी नाही. समाज उपोषणाच्या ठिकाणी येतो, जरांगे पाटलांना पाहतो, त्यांची ती तळमळ आणि ती परिस्थिती पाहून डोळ्यात अश्रू येतात, परंतु हा अधिकार सुद्धा या माता माऊलीला नाही. तिकडे उपोषण चालू आहे, आज इतका दिवस आहे, आज तितका दिवस आहे, एवढंच कानावरती काय ते ऐकू येतं आणि घरातल्या कोपऱ्यात रडल्याशिवाय या माता माऊलीला काहीच पर्याय नाही. समाजाप्रती जरांगे पाटलांनी प्रचंड मोठी आहुती दिली आहे, समर्पण दिलंय, पण त्याच्या पाठीमागं या वहिनी साहेबांचं समर्पण सुद्धा विसरता येणार नाही. पाटील अचानक निर्णय घेणारी व्यक्ती आहे, समाजासाठी वाटेल ते करायची तयारी क्षणात दाखवतात, त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राला धाकधूक होते. मग वहिनी साहेबांना किती यातना होत असतील. पाटील यावर्षी 5 पेक्षा जास्त उपोषणाला बसले. या सर्व उपोषण जास्त दिवस चालले. पाटलांचा चेहरा पाहून, शरीर पाहून, समर्पण पाहून अख्खा महाराष्ट्र कळवळत होता. लोक ओक्साबोक्सी रडत होते. सहकाऱ्यांना देखील मरण यातना होत होत्या. आपण सगळे त्या भावना कमीत कमी व्यक्त तरी करायचो, पण वहिनी साहेब आणि पाटलांच्या मुलाच्या वेदना कशा मोजल्या जातील. उपोषण स्थळाकडे यायला परवानगी नाही, घराच्या आत रडण्याशिवाय पर्याय देखील नाही. जी वागणूक समाजाला तीच वागणूक माझ्या परिवाराला असं जरी पाटील म्हणत असले तरी सुद्धा समाजासोबत सुद्धा कधी त्यांना वागणूक मिळाली नाही. खरं सांगायचं तर पाटील परिवाराच्या वाट्याला कधी आलेच नाही. त्या दिवशी पाटलांच्या जीवनावर एक चित्रपट आला आणि या चित्रपटामधलं वहिनी साहेबांचं पात्र पाहिल्याच्या नंतर कमी शब्दात अतिशय सुंदर त्यांचा त्याग, समर्पण, धाक, घालमेल या सगळ्या गोष्टी या चित्रपटात रेखाटण्याचं काम झालं. कित्येक लोकांच्या डोळ्यातून आसरू घळाघळा वाहायला लागले. एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं एका स्त्रीचा हात असतो आणि हा हात या वहिनी साहेबांचा मराठा समाज कधीच विसरणार नाही.